देशाची अंतर्गत सुरक्षा आणि सीमांचं रक्षण करण्यासाठी असलेली आव्हानं या दोन्हींचा सामना करण्यासाठी सैन्यदलं प्रत्यक्ष युद्धस्थितीला सदैव सज्ज असणं आवश्यक आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत भारतीय तटरक्षक कमांडर संमेलनाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशाला आज बहुआयामी सुरक्षाविषयक धोक्यांचा सामना करावा लागतोय. ही आव्हानं कायम बदलती आहेत, त्यामुळे त्यांचा मुकाबला करण्यासाठी आपली सैन्य दलं, तटरक्षक दलं यांच्यात अत्याधुनिक प्रणालीचा वापर आणि समन्वय अत्यंत महत्त्वाचा आहे, असं त्यांनी सांगितलं. भारताला मोठा समुद्रकिनारा लाभला आहे, मात्र त्याचवेळी सागरी सीमांच्या सुरक्षेची जबाबदारी देखील तटरक्षक दलावर आहे, असं सांगत केवळ सीमांचं संरक्षण नाही तर अंमली पदार्थ, मानवी तस्करी, शस्त्रास्त्र आणि इतर अवैध तस्करी रोखण्यासाठी तटरक्षक दलानं सदैव जागरूक राहण्याची गरज आहे, असंही राजनाथ सिंह म्हणाले. या संमेलनात वरिष्ठ तटरक्षक कमांडर सहभागी होणार असून यात सामरिक संचालन आणि प्रशासकीय मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. देशाच्या सागरी हितसंबंधांच्या सुरक्षेत नवोन्मेष आणि सहयोग यासाठी भारतीय तटरक्षक दल कटिबद्ध असल्याचंच या वरिष्ठ कमांडर संमेलनातून अधोरेखित होणार आहे.